चिमण्या भारी चिव चिव. दहा बाई चिमण्या भारी चिव चिव. दहातून एक गेली राहिल्या नऊ. दहातून एक गेली राहिल्या नऊ. नऊ बाई चिमण्या भारी चिव चिव. नऊ बाई चिमण्या भारी चिव चिव. नवामधून एक गेली राहिल्या आठ. आठ बाई चिमण्या भारी चिव चिव. आठ बाई चिमण्या भारी चिव चिव. आठातून एक गेली राहिल्या सात. आठातून एक गेली राहिल्या सात. सा सात बाई चिमण्या भारी चिव चिव. सात बाई चिमण्या भारी चिव चिव. सातातून एक गेली राहिल्या सहा. सातातून एक गेली राहिल्या बाई चिमण्या भारी चिव चिव. सहा बाई चिमण्या भारी चिव चिव. सातून एक गेली राहिल्या पाच. रसातून एक गेली राहिल्या पाच. पाच बाई चिमण्या भारी चिव चिव. पाच बाई चिमण्या भारी चिव चिव. पाचातून एक गेली राहिल्या चार. चार बाई चिमण्या भारी चिव चिव. चार बाई चिमण्या भारी चिव चिव. चारातून एक गेली राहिल्या तीन. तीन बाई हा चिमण्या भारी चिव चिव. तीन बाई चिमण्या भारी चिव चिव. तीनातून एक गेली राहिल्या दोन. दोन बाई चिमण्या भारी चिव चिव. दोन बाई चिमण्या भारी चिव चिव. दोनातून एक गेले राहिले एक. एक बाई चिमणी भारी चिव चिव. एक बाई चिमणी भारी चिव चिव. एकातून एक गेली राहिल्या शून्य. एकातून एक गेली राहिल्या शून्य. टाळ्या.